नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careersमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहो तुमच्यासाठी अंकगणितावरील मिश्र उदाहरणे. पोलीस भरतीमध्ये जे काही प्रश्न विचारण्यात येत असतात त्याचाच आपण सराव या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. जसा की प्रश्न क्रमांक एक तुम्हाला दिलेला आहे, एका दुकानदाराने एकाच पुस्तकाच्या हजार प्रती विकल्या सहा हजार रुपयास. ठीक आहे, एका व्यक्तीने एका व्यक्तीने सहा हजार रुपयाच्या हजार प्रती पुस्तकं विकली. ठीक आहे, एका व्यक्तीने हजार एकच पुस्तक आहे त्याच्या हजार प्रती म्हणजे हजार क्वांटिटी विकल्या सहा हजार रुपयाला, म्हणजे ही झाली विक्री किंमत. ही काय झाली आहे, विक्री किंमत झाली आहे. आणि त्यावर त्याने नऊशे रुपये नफा मिळवला. ठीक आहे, सहा हजारावर त्याने नऊशे रुपये नफा मिळवला. तर प्रत्येक पुस्तकाची मूळ किंमत किती, असा हा प्रश्न तुम्हाला Pune S R P F दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. आणि याचे पर्याय आहे मित्रांनो पाच रुपये, सहा रुपये, सहा रुपये चाळीस पैसे आणि पाच रुपये दहा पैसे. ठीक आहे, योग्य तो पर्याय निवडा. तुम्हाला चार पर्याय दिले आहे, चार पर्यायापैकी योग्य तो पर्याय निवडा. मग बघा मित्रांनो, सहा हजार रुपयाला हजार पुस्तकं विकली. आता सहा हजार रुपयाला हजार पुस्तकं विकली म्हणजे सहा रुपये एका पुस्तकाची किंमत आहे. ठीक आहे, पण आपल्याला त्या पुस्तकाची मूळ किंमत म्हणजे खरेदी किंमत आपल्याला काढायची आहे. हजार रुपयावर त्याने नऊशे रुपये नफा मिळवला म्हणजे त्याची हजार रुपये हजार पुस्तकाची मूळ किंमत आहे, मूळ किंमत पाच हजार शंभर. मग मला एक सांगा मित्रांनो, पाच हजार शंभर रुपयाला हजार पुस्तके, ठीक आहे, पाच हजार शंभर रुपयाला जर हजार पुस्तकं असतील तर दोन शून्य या दोन शून्यसोबत कॅन्सल करा आणि एक्कावन्न भागेला दहा म्हणजे एक नंतर पॉईंट देऊन द्या, म्हणजे एक पॉईंट पाच पॉईंट एक म्हणजेच पाच रुपये दहा पैसे आणि पाच रुपये दहा पैसे म्हणजेच पर्याय क्रमांक चार. अतिशय सोपा प्रश्न आहे. तुम्हाला काय करायचं आहे बघा, सहा हजार रुपयाचे त्याने एक हजार पुस्तकं विकली, ठीक आहे, आणि सहा हजारावर त्याने नऊशे रुपयाचा नफा मिळवला. आता नऊशे रुपयाचा नफा मिळवला म्हणजेच काय की त्याने पाच हजार शंभर रुपये ही काय असेल त्याची मूळ किंमत असेल. मग पाच हजार शंभर रुपये ही मूळ किंमत असेल तर पाच हजार शंभर रुपयाचे हजार पुस्तके म्हणजे पाच हजार शंभर रुपयाला आपण काय करू, हजार पुस्तकाने भागूया, म्हणजे आपल्याला पाच पॉईंट एक म्हणजे पाच रुपये दहा पैसे हे उत्तर मिळेल, पर्याय क्रमांक चार. तर अशा प्रकारचा हा अतिशय सोपा प्रश्न होता. चला बघूया नंतरचा प्रश्न. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, सातशे रुपयाची वस्तू, सातशे रुपयाच्या वस्तूची किंमत शेकडा पंधराने वाढवली. ठीक आहे, सातशे रुपयाची वस्तू आहे, त्या सातशे रुपयाची वस्तू शेकडा पंधरा रुपयाने जर वाढवली असेल तर त्याची आता नवीन किंमत सांगा. ठीक आहे, म्हणजे एखादी वस्तू आहे, त्या एखाद्या वस्तूवर शेकडा पंधरा टक्क्याने वाढवून टाकला, म्हणजे समजा शंभर रुपयाची वस्तू असेल, शंभर रुपयाची वस्तू पंधरा टक्क्याने वाढवली म्हणजे एकशे पंधरा झाले. ठीक आहे, मग त्याचप्रमाणे बघा मित्रांनो, सातशे रुपयाची वस्तू आहे, सातशे रुपयाच्या वस्तूवर पंधरा टक्के वाढ म्हणजे पंधरा टक्के वाढ जेव्हा म्हटले तेव्हा शंभरवर काय करायचे, पंधरा ॲड करायचे, म्हणजे आता हे किती झाले, एकशे पंधरा टक्के झाले. ठीक आहे, जेव्हा वाढ म्हटलं, आता बघा आपण टक्के कशामध्ये मोजत असतो, टक्क्याचं जे लिमिट आहे ते शंभरपैकी असते. ठीक आहे, पण इथे पंधरा टक्के वाढ झाली म्हणजे ऑलरेडी हे शंभर टक्के होते, या शंभर टक्क्यावर पंधरा टक्के वाढ झाली आहे म्हणजे एकशे पंधरा टक्के आहे. ठीक आहे, तर याचे पर्याय दिले आहे मित्रांनो तुम्हाला. पर्याय आहे, पर्याय क्रमांक एक आठशे रुपये, पर्याय क्रमांक दोन आठशे पन्नास रुपये, पर्याय क्रमांक तीन आठशे पाच रुपये, पर्याय क्रमांक चार सातशे रुपये. योग्य तो पर्याय निवडा. Pune S R P F दोन हजार तेवीसमध्ये हा विचारण्यात आलेला अत्यंत सोपा प्रश्न आहे. बघा, घाबरण्याचं काहीही कारण नाही. काय म्हटलं आहे, जेव्हा पंधरा टक्के वाढ म्हटते तेव्हा तुम्हाला शंभर अधिक पंधरा म्हणजे एकशे पंधरा टक्के घ्यायचे आहे, म्हणजेच सातशे गुणिला एकशे पंधरा टक्के म्हणजे किती रे, एकशे पंधरा भागिले शंभर. ठीक आहे, टक्के म्हणजे काय, भागिले शंभर करायचं, दोन शून्य या दोन शून्यसोबत कॅन्सल करा आणि एकशे पंधरा गुणिले सात करा, म्हणजे सात पाच पस्तीस, पस्तीसशी पाच हातचे आले तीन, सात एक सात आणि तीन, दहाशी शून्य, हातचाला एक, सात एक सात आणि एक आठ, म्हणजे आठशे पाच रुपये. पर्याय क्रमांक तीन. अतिशय सोपा प्रश्न आहे, Pune S R P F दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला. तर हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक दुसरा.
प्रश्न क्रमांक तिसरा, पाच रुपये, दहा रुपये आणि वीस रुपयाची या मूल्यांच्या प्रत्येकी समान नोटा एकत्र केल्यास सातशे पस्तीस होतील. ठीक आहे, पाच रुपये, दहा रुपये आणि वीस रुपये मूल्यांच्या प्रत्येकी किती नोटा एकत्र घेतल्या म्हणजे सातशे रुपये काय होईल, सातशे पस्तीस रुपये होतील. ठीक आहे, असा हा प्रश्न पुणे एस आर पी एफ दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे आणि याचे पर्याय आहे मित्रांनो, पर्याय क्रमांक एक त्रेसष्ट, पर्याय क्रमांक दोन एकवीस, पर्याय क्रमांक तीन चाळीस, पर्याय क्रमांक चार पन्नास. योग्य तो पर्याय निवडा. ठीक आहे, आता बघा तुमच्याकडे मूल्य किती आहे, सातशे पस्तीस आहे. ठीक आहे, आता सातशे पस्तीसमध्ये पाच रुपये, दहा रुपये आणि वीस रुपयाच्या अशा किती समान नोटा घेतल्या म्हणजे सातशे पस्तीस रुपये होतील. ठीक आहे, पाच रुपये, दहा रुपये आणि वीस रुपये यांच्या समान नोटा किती घेतल्या म्हणजे सातशे पस्तीस होतील. ठीक आहे, मग गृहीत धरा की पाच रुपयाच्या एक्स नोटा आहे, दहा रुपयाच्या एक्स नोटा आहे आणि वीस रुपयाच्या एक्स नोटा आहे. या सर्वांची बेरीज किती आहे, सातशे पस्तीस आहे. मग वीस आणि तीन, वीस आणि दहा तीस, तीस आणि पाच पस्तीस एक्स बरोबर सातशे पस्तीस, एक्स बरोबर सातशे पस्तीस भागेला काय करा, पस्तीस करा. पस्तीस एक पस्तीस, पस्तीस दोने सत्तर. ठीक आहे, उरले किती तीन आणि हा पाच म्हणजे पस्तीस एक पस्तीस म्हणजे एक्स बरोबर किती एकवीस. म्हणजे पाच रुपयाच्या एकवीस नोटा, दहा रुपयाच्या एकवीस नोटा, वीस रुपयाच्या एकवीस नोटा या सर्वांची बेरीज केली असता सातशे पस्तीस येणार आहे. म्हणजे आपलं येथे उत्तर एकवीस येत आहे, पर्याय क्रमांक दोन. अशा प्रकारचा मित्रांनो अतिशय सोपा प्रश्न आहे. तर हा होता आपला प्रश्न क्रमांक तिसरा. प्रश्न क्रमांक चौथा बघा, एका कोनाचे माप त्याच्या पूरक कोनाच्या मापाच्या दुप्पट आहे. ठीक आहे, आता पूरक कोन म्हणजे काय रे, जेव्हा दोन कोनांची बेरीज एकशे ऐंशी येते तेव्हा त्या कोनाला आपण म्हणतो पूरक कोन. तर दोन कोनांची बेरीज येथे किती आहे, एकशे ऐंशी आहे. दोन कोनांची बेरीज एकशे ऐंशी असते तेव्हा त्याला आपण काय म्हणतो, पूरक कोन म्हणतो. तर प्रश्न असा आहे की एका कोनाचे माप दुसऱ्या कोनाच्या मापाच्या दुप्पट आहे. ठीक आहे, म्हणजे एक कोन जेवढा असेल तर दुसरा कोन त्याच्या दुप्पट असेल. म्हणजे एक कोन जर पन्नास असेल तर दुसरा कोन शंभर असेल, एक कोन जर ऐंशी असेल तर दुसरा कोन किती असेल, एकशे साठ असेल. पण मित्रांनो पूरक कोन म्हटलं आहे म्हणजे दोन्ही असे कोन पाहिजे आपल्याला की त्यांची बेरीज एकशे ऐंशी यायला पाहिजे. ठीक आहे, हा प्रश्न तुम्हाला मित्रांनो मुंबई एस आर पी एफ दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. आणि याचे पर्याय बघा, चाळीस व साठ, साठ व एकशे वीस, त्याच्यानंतर पंचेचाळीस व नव्वद आणि पर्याय क्रमांक चार पस्तीस व तीस, पंधरा व पस्तीस. ठीक आहे, पंधरा व तीस करा. ठीक आहे, आता बघा काय म्हटलं आहे, हा प्रश्न तुम्हाला पर्यावर पर्यायावरून सुटला जातो. काय म्हटलं आहे का दोन कोन म्हणजे एक कोन दुसऱ्या कोनाच्या डबल आहे. मग इथे चाळीस आहे, इथे साठ, इथे चाळीस, इथे साठ आहे, म्हणजे चाळीस, इथे चाळीस आहे, इथे ऐंशी असायला पाहिजे, म्हणजे हा पर्याय नाही आहे. ठीक आहे, इथे बघा पंचेचाळीस आहे, इथे नव्वद आहे, म्हणजे दुप्पट आहे, पण यांची बेरीज एकशे ऐंशी येत नाही आहे मित्रांनो, कारण की पूरक कोणाची बेरीज आपल्याला एकशे ऐंशी पाहिजे, म्हणजे हा पर्यायसुद्धा इथे येणार नाही आहे. इथे बघा पंधरा हे दुप्पट आहे, पण यांची बेरीजसुद्धा एकशे ऐंशी येत नाही. मग आपला राहिला कोणता पर्याय, पर्याय क्रमांक दोन, साठ आणि एकशे वीस. बघा तरी आपण याला सॉल्व करून बघूया. दोन कोन आहे, दोन कोन आहे, दोन कोनांची बेरीज, आता हे पूरक कोन आहे म्हणजे यांची बेरीज किती येत असते, एकशे ऐंशी येत असते, पण एक कोन पहिला कोन दुसऱ्या कोनाच्या कसा आहे, दुप्पट आहे. एक्स प्लस दोन एक्स म्हणजे किती, तीन एक्स बरोबर एकशे ऐंशी, एक्स बरोबर एकशे ऐंशी भागेला तीन म्हणजे किती, साठ. म्हणजे पहिला कोन जर साठ असेल तर दुसरा कोन किती आहे, दुप्पट आहे, म्हणजे साठ गुणेला दोन किती, एकशे वीस. म्हणजे पहिला कोन साठ, दुसरा कोन एकशे वीस, पर्याय क्रमांक दुसरा. तर अशा प्रकारे मित्रांनो हा होता आपला प्रश्न क्रमांक चौथा. प्रश्न क्रमांक पाचवा बघूया. चौदा फॅनची किंमत छप्पन हजार रुपये आहे. ठीक आहे, चौदा फॅनची किंमत आहे छप्पन हजार रुपये. चौदा फॅनची किंमत छप्पन हजार रुपये आहे, तर अशा अठरा फॅनची किंमत किती? अतिशय सोपा प्रश्न आहे. हा प्रश्न तुम्हाला गोंदिया एस आर पी एफ दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे आणि याचे पर्याय आहे मित्रांनो सात हजार, पर्याय क्रमांक दोन बहात्तर हजार, पर्याय क्रमांक तीन छप्पन हजार, पर्याय क्रमांक चार चोपन्न हजार. योग्य तो पर्याय निवडा. आता बघा चौदा फॅनची किंमत छप्पन हजार रुपये आहे, तर एका फॅनची किंमत किती रे मित्रा? चौदा एका चौदा, चौदा चोक छप्पन, म्हणजे एका फॅनची किंमत चार हजार रुपये. तर अशा तुम्हाला अठरा फॅनची किंमत विचारली आहे. अठरा चोक बहात्तरवर एक दोन तीन, एक दोन तीन शून्य म्हणजे बहात्तर हजार. पर्याय क्रमांक दोन. बघा किती सोपी प्रश्न आहे. हा प्रश्न तुम्हाला गोंदिया एस आर पी एफ दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे आणि हा होता आपला प्रश्न क्रमांक पाचवा. नंतरचा प्रश्न बघा. एक भोवरा एका भोवती म्हणजे स्वतःभोवती एका सेकंदात सहा फेऱ्या मारतो. ठीक आहे, एक भोवरा एका सेकंदात सहा फेऱ्या मारतो, एका सेकंदात सहा फेऱ्या मारतो. ठीक आहे, एक भोवरा एका सेकंदात स्वतःभोवती सहा फेऱ्या जर मारत असतील तर तो एक मिनिटे पंधरा सेकंदात, एक मिनिटे पंधरा सेकंदात किती फेऱ्या मारतील असा हा प्रश्न Pune S R P F दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. आणि याचे पर्याय आहे मित्रो चारशे, चारशे पन्नास, पर्याय क्रमांक तीन चारशे ऐंशी, पर्याय क्रमांक चार पाचशे वीस. योग्य तो पर्याय निवडा. ठीक आहे, आता बघा फेऱ्या तुम्हाला सेकंदात दिल्या आहे तर याचं सुद्धा कन्व्हर्शन सेकंदात करा. एक मिनिटे म्हणजे साठ सेकंद आणि साठ सेकंद अधिक पंधरा म्हणजे पंच्याहत्तर सेकंद. ठीक आहे, एक मिनिटे पंधरा सेकंद म्हणजे पंच्याहत्तर सेकंद आणि पंच्याहत्तर गुणिला सहा केल्यास सहा पंच तीस शी शून्य, हातच्या आले तीन, साईन साती बेचाळीस तीन पंचेचाळीस फेऱ्या होतील. ठीक आहे, पंच्याहत्तर सेकंदामध्ये चारशे पन्नास फेऱ्या होतील. पर्याय क्रमांक दोन. ठीक आहे, तर हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक सहावा. आता नंतरचा प्रश्न बघा. एका संत्र्याची किंमत सात रुपये, एका संत्र्याची किंमत सात रुपये आहे आणि एका टरबुजाची किंमत पाच रुपये आहे. एका म्हणजे संत्रा म्हणजे ऑरेंज आणि इथे एका टरबुजाची किंमत किती दिली आहे तुम्हाला? पाच रुपये दिली आहे. टरबूज म्हणजे वॉटरमेलन. एका संत्र्याची किंमत पाच रुपये आणि टरबुजाची किंमत किती आहे? संत्र्याची किंमत सात रुपये म्हणजे एक संतर एक संत्री सात रुपयाला आणि एक वॉटरमेलन म्हणजे टरबूज पाच रुपयाला आहे. ठीक आहे, जर एका व्यक्तीने अडतीस रुपयाचे फळं घेऊन घेतो, ठीक आहे, एक व्यक्ती अडतीस रुपयाचे फळं घेतो तर त्या व्यक्तीने किती संत्र्यांची खरेदी केली असावी? हा प्रश्न तुम्हाला धुळे पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे मित्रांनो. आणि याचे पर्याय आहे दोन, तीन, तीन, चार. ठीक आहे, योग्य तो पर्याय निवडा. आता बघा, त्या व्यक्तीने किती रुपयाला, अडतीस रुपयाला फळे घेतली. टोटल फळे किती रुपयाला घेतली, फळ्यांची किंमत आहे अडतीस रुपये. आता बघा, वॉटरमेलन म्हणजे टरबूज पाच रुपयाला एक आहे आणि सात रुपयाचा एक संत्री आहे. दोघंही म्हणजेच ऑरेंज सात रुपयाचा एक आहे, तर असे काही ऑरेंज घेतले, वॉटरमेलन पाच रुपयाचं एक आहे, असे काही घेतले आणि या सर्वांची मिळून टोटल त्याने किती रुपये पे केले आहे, अडतीस रुपये पे केले आहे. मग बघा मित्रांनो, जेव्हा इथे पाच येतात तर समजा पाच ज पाचचा जर एक घेतला फळ तर पाच एक पाच होतात. मग पाच एक पाच आणि अडतीसमधून पाच गेल्यास किती राहतात, मग तेहतीस राहतात. मग तेहतीस सातच्या पाड्यात येणार नाही. ठीक आहे, समजा पाच रुपयानं जर दहा दोन घेतले तर पाच दोने दहा, अडतीसमधून दहा गेल्यास किती राहतात, अठ्ठावीस, म्हणजे सात चोक अठ्ठावीस, म्हणजेच सात रुपयाच्या हिशोबाने चार ऑरेंज घेतली तर अठ्ठावीस रुपयाला झाली. पाच रुपयाच्या हिशोबाने दोन वॉटरमेलन म्हणजे टरबूज घेतली तर पाच दोने दहा आणि यांची बेरीज अठ्ठावीस आणि दहा म्हणजे अडतीस. तुम्हाला विचारलं आहे की संत्री किती घेतली, तर संत्री किती घेतली आहे, चार घेतली आहे, पर्याय क्रमांक चार. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये संकीर्ण प्रश्न म्हणजे पोलीस भरतीमध्ये जे काही प्रश्न विचारण्यात येतात त्यांचा आपण सराव घेतलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.